नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बुंदी. तर बुंदीसाठी बघा मी हे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर या कपाने मी दोन कप चण्याचं पीठ घेणार आहे. ते बघा आपलं आता चण्याचं पीठ घेऊन झालेलं आहे. त्यामध्ये मी थोडासा बेकिंग सोडा टाकणार आहे. आता आपला सोडा पण घालून झालेला आहे. त्यात आपण थोडंसं तेल घालून घेणार आहे, एकदम थोडंसं तेल घालून घेणार आहे. आता आपलं तेल पण घालून झालेलं आहे, ते आपण छान असं मिक्स करून घेऊया. ते बघा आपलं चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. त्यात आपण आता थोडं थोडं पाणी घालून घेणार आहे. एकदम जास्त पण नाही घालायचं, थोडं थोडं घालून छान असं आपण फेटून घेऊया. जसं लागेल तसंच थोडं थोडं पाणी आपण घालून घेणार आहे. ते बघा छान असं आपलं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा असं करून घ्यायचं. हे बघा आता आपण पाक बनवून घेणार आहे. त्यासाठी मी एक टोप गरम ठेवला आहे आणि त्यामध्ये ज्या पीठ आपण पीठ घेतलेलं त्याच कपाने मी साखर पण घेते. ते बघा मी दीड कप साखर घेतलेली. आता त्यामध्ये एक कप मी पाणी घालून घेते. ते बघा एक कप मी पाणी घालून घेते. आता ते छान असं आपण त्याची चाचणी बनवून घेऊया. आपला पाक होईपर्यंत मी इकडं कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण याची बुंदी काढून घेऊया. ते बघा आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण या झाऱ्यावर हे पीठ घालून घेणार आहे. हे बघा आपण चांगली कमी गॅसवरच ही तळून घेतलेली आहे. आता हे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. ते बघा किती छान आवाज येतोय. ते बघा आपली सर्व काढून झालेली आहे. आता परत आपण दुसरं पण घालून घेऊया आणि बघा किती छान पडते.
आणि झाऱ्या का आपल्याला हलवायचं नाही, एकच जागेवर पकडायचं आहे. आणि जसं जसं लागेल तसं तसं आपण वरून हे का मिक्स केलेलं पीठ घालून घेणार आहे. ते बघा आता आपलं पूर्ण घालून झालेलं आहे, हे आपण काढून घेऊया. ते बघा अशीच मी सर्व बुंदी तळून घेते. ते बघा आपली सर्व बुंदी बनवून झालेली आहे. हे बघा किती एकदम कुरकुरीत आलेली आहे. बघा अशीच तुम्ही बनवून बघा. आता मी एक पाणी पाक करायला ठेवलेला, त्यात थोडंसं मी एक कलर घालून घेणार आहे. हे बघा आपला पाक पण तयार झालेला आहे आणि तो एकदम असा चाचणी पण नाही बनवायची आपल्याला, फक्त असं चिकट आलं पाहिजे बघा असं. आता यामध्ये आपण ही सर्व बुंदी घालून घेऊया आणि गॅस कमी ठेवायचा आणि दोन वेळा करून घेऊया आपण त्याच्यात टाकून. ती झाली की मग आपण हे काढून दुसरी घालून घेऊया. ते बघा आपली काढून झालेली आणि आता राहिलेली आहे ती पण आपण त्यात घालून घेणार आहे. आणि अशी झाऱ्यामध्येच ठेवायची, म्हणजे याच्यातलं पाणी हे सगळं निघून जाईल पाक. ते बघा हे पण आपण चमच्याच्या साहाय्याने असं छान असं मिक्स करून घेऊया. अशीच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कशी झाली, कमेंटमध्ये नक्की कळवा. ते बघा आपली पाकातली पण सर्व बुंदी काढून झालेली आहे आणि आता ती मी थंड पण करून घेतलेली आहे. तर अशीच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसे झाले कमेंटमध्ये नक्की कळवा. हे बघा किती छान आलेले. अशीच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कशी झाले कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.